दरम्यान ऐन लग्न सराईत सोने खरेदीला आता ग्राहकांनी पाठ फिरवलेली आहे. सराफा बाजारात शुकशुकाट पाहायला मिळतोय, तर व्यापारी अडचणीत सापडलेत. सोन्याचे दर गगनाला भिडलेत, ग्राहकांच्या खिशाला चटका बसतोय. लातूर जिल्ह्यात लग्न सराईची लगबग सुरू झाली असून लग्नाचे काही मुहूर्त पार पडलेत, परंतु सोन्याचे भाव गगनाला भिडल्यानं लातूरच्या सराफा बाजाराकडे मात्र ग्राहकांनी पाठ फिरवल्याचं दिसतंय. त्यामुळे आता सराफा व्यापारी अडचणीत आल्याचं चित्र बाजारात पाहायला मिळत आहे.
मागचा जो महिना आहे फेब्रुवारी महिना पूर्ण गेलेला आहे. त्या फेब्रुवारी महिन्यामध्ये जवळपास 14 लग्नाचे मुहूर्त होते. पण ही जी सोन्याचे भाव वाढलेले आहेत ते सोन्याचे अतिभाव वाढल्यामुळे जो मागच्या महिन्यामध्ये कसल्याही प्रकारचे ग्राहक या सराफ लाईनला बिलकुल फिरकले सुद्धा नाहीत. आणि शेतीचे सुद्धा भाव कमी झालेले असल्यामुळे त्याचा परिणाम थेट या सराफा बाजारावरती पडत आहे.